Ambernath मध्ये शिवसेनेत असलेली गटबाजी वर्धापन दिनानिमित्त लागलेल्या बॅनर्समधून पुन्हा एकदा समोर आली आहे. या गटबाजीवरून काही दिवसांपूर्वी स्वतः खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करून दोन्ही गटांचे कान टोचले होते. मात्र त्यानंतरही काहीही सुधारणा झाल्याचं दिसून येत नाहीये. Ambernath शहरात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे दोन गट असून आजवर अनेकदा या गटबाजीचं उघडपणे प्रदर्शन झालंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही याच गटबाजीमुळे सर्वाधिक विकास कामं करूनही Ambernath शहरातून शिवसेनेला अवघ्या पस्तीस हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतः Ambernath शहरात येऊन पदाधिकाऱ्यांची कान उघाडणी केली होती. मात्र याला आठवडाही उलटला नसताना पुन्हा एकदा वर्धापन दिनानिमित्त लागलेल्या बॅनर्समधून गटबाजी समोर आली आहे. Ambernathच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात अगदी बाजूबाजूला दोन्ही गटांनी बॅनर्स लावले असून त्यावर एकमेकांचे फोटो मात्र टाकलेले नाहीत. त्यामुळे शहरात पुन्हा एकदा या गटबाजीची चर्चा रंगली आहे. त्यामुळे आता तीन महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत या गटबाजीचा पक्षाला फटका बसू नये यासाठी वरिष्ठांनी ठोस पावलं उचलण्याची गरज व्यक्त होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.